शक्तीपीठ महामार्ग राज्य शासनात रद्द करण्यासाठी भाग पाडू वसंतराव मुळीक शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा असून हे खपवून घेतलं जाणार नाही शेती म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोनं आहे आणि हे सोनं टिकवून ठेवणं शेतकऱ्यांची जबाबदारी आहे तसेच ते नागपूर ते गोवा जाण्यासाठी महामार्ग उपलब्ध असताना राज्य शासन शेतकऱ्यांना जाणून बुजून उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहे त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत रद्द केल्याशिवाय आम्ही बसणार नाही असा इशारा देखील अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव यांनी केलाय ग्रामपंचायत कार्यालयात शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे यांनी तारदाळमधील पिकाऊ जमिनी कोणत्याही परिस्थितीत आम्ही देणार नसून कोल्हापूरमध्ये मंगळवार अठरा जून रोजी होणाऱ्या मोर्चाला तारदाळमधून हजारो शेतकरी उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी यशवंत वाणी के जी पाटील संजय टेके गजानन खोत यांनी मनोगते व्यक्त केली प्रसंगी मराठा महासंघाचे अवधूत पाटील शिवाजी पाटील ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे नितीन खोचरे सचिन पवार भाऊसो वासके सदाशिव खोत राजू मेंगने प्रवीण केरले संदीप खोत शिवाजी भुयेकर गजानन पाटील प्रवीण खोबरे डॉक्टर विजय भगत अमोल भगत अमर पाटील सचिन चौगुले खंडू देशपांडे विजय मांजरे निलेशवाणी सचिन पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते